नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मुंबईमध्ये पिंपळघर भिवंडी गावदेवी मैदान येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे जी टी सी लाईव्हवरती. तसंच मित्रांनो, आज राहुलभाई पाटील यांचा mathur या मैदानात आपल्याला शंभर टक्के दिसेल. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो कालच काढण्यात आले होते. त्यामध्ये मित्रांनो mathurच्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. तर मित्रांनो बघूया mathur कोणत्या गटात पळतोय. जर मित्रांनो mathur अकरामध्ये दिसला नाही तर, अ, कदाचित अकरामध्ये आपल्याला कॉकटेल दिसू शकतो. मित्रांनो कॉकटेलला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे आणि, आणि आज मला वाटतंय या तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच आपल्याला कॉकटेल पळताना दिसेल. जबरदस्त असा स्पीड आहे. कॉकटेलचा पायरा कोण असेल किंवा कॉकटेल पळणार आहे की नाही अद्याप समजलं नाही, परंतु अपडेट आली तर नक्की सांगेल. तर मित्रांनो तसेच आजच्या मैदानात सोनारपाड्याचा मोठा सोन्या, बकासूर, पंचम हिंदकेसरी सर्जा, पिस्टन बावीस अकरा किंवा सोना बावीस अकरा या दोन नंदींपैकी एक नंदी मित्रांनो शंभर टक्के आपला दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.